तुमच्या सत्तेचा अनुभव नक्की कुठला? अनुभवाचा राज्याला काय उपयोग? पूल धोकादायक होता तर प्रवेशबंदी का नाही? हे सवाल केलेत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी. पुणे दुर्घटनेवरून राज ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलंय. पुण्याच्या मावळ तालुक्यातल्या कुंडमळा इथं इंद्रायणी नदीवरचा लोखंडी पूल रविवारी कोसळला. पूल अचानक कोसळल्यानं पर्यटक नदीत पडले आणि वाहून गेले. यात 5 जणांचा मृत्यू झाला तर 52 जणांना वाचवण्यात यश आलं. पण ही दुर्घटना प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालीय का असा सवाल केला जातोय. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी एक्सवर एक पोस्ट करत दुर्घटनेवरून सरकारला जाब विचारलाय. राज यांनी काय सवाल केले सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. पुण्यातल्या मावळ तालुक्यात कुंडमळा इथं रविवारी दुपारी इंद्रायणी नदीवरचा साकव पूल अचानक कोसळला. सुट्टी असल्यानं इथं पर्यटकांची मोठी गर्दी होती. दुपारी 3:30च्या दरम्यान घडलेल्या या दुर्घटनेत 5 जणांचा वाहून जाऊन मृत्यू झाला. 1993 साली इंद्रायणी नदीवर शेलारवाडीकडून इंदोरीकडे जाण्यासाठी हा साकव पूल उभारण्यात आला होता. नव्या पुलाच्या निर्मितीचा विचार सुरू आहे, मात्र प्रत्यक्षात ना काम सुरू झालं ना या जुन्या पुलाची डागडुजी करण्यात आली. त्यातच ही दुर्घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात राज ठाकरेंनी सरकारवर ताशेरे ओढलेत. त्यांनी एक पोस्ट करत सत्ताधाऱ्यांना थेट जाब विचारलाय. raj thackeray यांनी पोस्टमध्ये म्हटलंय, हा पूल धोकादायक होता तर तिथं पूर्ण प्रवेशबंदी का नाही झाली हा प्रश्न आहेच. जर पूल धोकादायक झाला होता तर तो पाडून नव्यानं पूल का नाही झाला? प्रत्येक घटनेच्या नंतर सरकारमध्ये बसलेल्यांची एक ठराविक प्रतिक्रिया येते की बचाव कार्य वेगानं सुरू आहे आणि सरकार बाधित नागरिकांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. पण मुळात हा प्रसंग का येतो? सरकारचे इतके विभाग आहेत, ते नक्की काय करतात? त्यांनी दर काही महिन्यांनी किंवा या घटनेपुरतं बोलायचं झालं तर पावसाळ्याच्या आधी धोकादायक पूल कुठले आहेत त्याची तपासणी, त्याची एकतर दुरुस्ती किंवा ते बंद करणे असं काही नियोजन करता येत नाही? बरं, प्रशासन करत नसेल तर इतकी वर्ष सत्तेत असलेल्यांना याचं नियोजन करून प्रशासनाकडून काम करून का घेता येत नाहीत? आणि जर येत नसतील तर मग तुमच्या सत्तेचा अनुभव नक्की कुठला आणि त्याचा तुम्हाला असेल उपयोग, पण राज्याला काय उपयोग, असा सवाल raj thackeray यांनी केलाय. सत्ताधाऱ्यांना सवाल करतानाच raj thackeray यांनी सामान्य जनतेलाही उपदेश केलाय. त्यांनी म्हटलंय, पण लोकांनी देखील उत्साहाला थोडा आवर घालायला हवा. अशा धोकादायक ठिकाणी जाताना आपल्या कुटुंबाला घेऊन जाताना थोडं भान ठेवायला हवं. अर्थात म्हणून सरकारची जबाबदारी कमी होते असं नाही, पण सरकार जर निष्काळजीपणा दाखवणार असेल तर आपणच सतर्क राहायला हवं, असं राज यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तसंच सरकारनं आता तरी युद्धपातळीवर काम करून नागरिकांना कमीत कमी त्रास होईल हे पाहावं असं आवाहनही raj thackeray यांनी केलंय. आता कुंडमळा दुर्घटनेवरून सरकार काय पावलं उचलतं हे पाहावं लागेल. राज यांच्या सवालांना पालकमंत्री अजित पवार काय प्रत्युत्तर देतात हेही पाहणं महत्त्वाचं असेल. नैसर्गिक आपत्ती रोखता येत नसेल पण किमान मानवनिर्मित संकटात जनतेचा बळी जायला नको असा सूर उमटताना दिसतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.